नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या आपण pandharpur बस स्थानकावर आहोत आणि या pandharpur बस स्थानकावर सध्या जो एसटीचा संप जो सुरू आहे त्या संपामध्ये आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात जे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक, ते जे हजारो भाविक दररोज बसने प्रवास करतात, तर तो बसने प्रवास करण्यासाठी ते भाविक आता सध्या या बस स्थानकावर आहेत. एकंदरीत आपण पाहिलं तर या बस स्थानकावर काही प्रवासी आहेत जे बसची वाट पाहतात. जवळजवळ बाहेरगावावरून जे देवासाठी दर्शनासाठी पंढरपूरमध्ये येत असतात, त्या आपण काही भाविक आहेत त्यांच्याशी चर्चा करूया. कुठून आलाय तुम्ही? तावशीवरून. आता बसची मिळाली का?
नाही मिळाली.
किती वेळ बसलाय वाट? दोन तास वाट बघत बसलाय. कुठून आलता?
मला विचारला जायचंय.
बर,
अजून बस आली.
विठुरायाचं दर्शन झालं, मग अजून बस नाही मिळाली. मग किती वेळ चौकशी केली नाही?
हा, गेलते, ते म्हटले अजून आलीच नाही.
बर, मावशी कुठून आला? मग बसची किती वेळ झाले वाट पाहताय?
तास दीड तास होऊन गेलं, अजून गाडी आली नाही.
मग प्रवास तरी आता ही संप तरी मिटलाय त्यांचा, तरी सुद्धा बस अजून सुरळीत नाही.
आम्हाला इकडे जायचंय कुंडलला.
बर,
आता इस्लामपूर गाडी आता दीडला असती, पण अजून आली नाही.
दीडला इतकी पण अजून आली नाही. एकंदरीत बघितलं की आपण पाहतोय की बस स्थानकावर जे बस जे आहेत ते एकदम कमी प्रमाणात बस आहेत आणि भाविकांची मोठी गर्दी जे आपल्या गावासाठी जाण्यासाठी आहे. आपल्या बरोबर अजून काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. कशी वाट पाहताय?
एस टीची वाट बघतोय.
किती वेळ झालं वाट पाहताय?
एक दीड तास झाला.
बर, कुठे जायचं होतं?
महूदला जायचंय.
बर, मग आता डेपो मध्ये काय चौकशी केली नाही का? संप मिटला
चौकशी केली, संप मिटलाय म्हणते, पण एसट्या नाहीत.
एसट्या नाही,
कोकणात गेलेले आहेत गाड्या सगळ्या.
बर,
मग आता इथे एसटी ची कमतरताच आहे.
मग आता कसं जायचं घराकडे? काय प्रवास
जायचं, काय वडा भेटेल, काय एसटी भेटेल, कधी कसं असेल तसं जायचं.
त्याच्यात?
हो.
काका कुठे जायचं म्हणताय तुम्ही?
कराडला जायचंय, दोन तास झाले.
बर, एसटी नाही.
एसटीच नाही. एक आले फुल, एसटीच नाही आता.
हम्म हम्म.
तास तिघ जण आहे आम्ही.
किती जण आलाय? किती दिवस झालं पंढरपुरात आहे?
ना सकाळपासून आलो मी. ही गाड्या चालू झाल्या मग समजल्यावर आलो आम्ही.
होय, बर, आणि प्रवास नाही,
हा,
एसटी मिळाली नाही.
एसटीच नाही.
बर, ताई कुठून आला?
महाराज बोल बोल बोल, माढ्यातून झालो.
किती वेळ झालं वाट बघताय एसटीची?
दोन तास झालं, काय अजून एसटी भेटली नाही. बर. एकंदरच पाहिलं तर बस स्थानकावर जे बस बसेस जी येतात त्याची संख्या खूप कमी आहे. भरपूर भाविक आता जे बसने प्रवास करतात ते आपल्या बरोबर आहेत. काका कुठून आला? कुठून आला?
मी पंढरपूरच्या आहे.
बर बर. बसची किती झालं वाट बघताय?
आता मला मला दोन मिनिटं झाले.
बर. एकंदर काय नाव?
करणार
बर, काय कुठे जाणार आहे?
आटपाडीला.
बर, किती वेळ झालं वाट बघताय बसची? हा, एक तास झाला, अजून आली नाही बस.
एक तास
मग आता काय करायचं?
वाट बघायची.
हा, वाट बघायची वेळ काय आता?
आता काय त्यांचा संप नाही नाही की काय करतात काय माहित.
हा, मग संप मिटलाय तरी पण बसची सेवा अजून नाही व्यवस्थित. आपण एकंदरच पाहतो की आपल्या बरोबर काय काका आहे. काका कुठे जाणार आहे तुम्ही?
मी आठ पॉईंट निघालो.
बर, किती झालं वेळ वाट बघताय बसची?
पाऊण तास झाले.
पाऊण तास झालं. आता बसचा संप मिटलाय, महामंडळवाले म्हणतात की सगळं व्यवस्थित सुरळीत चालू आहे, बसेस आहेत.
पाऊण तास झाला मला थांबलोय.
हा,
एक कराड गाडी तेवढी गेली.
बर.
एक वाजता, एक सव्वाला गेली.
आणि बस कमी आहे, गर्दी भरपूर आहे.
कमी आहे. गर्दी भरपूर.
एकंदरीत आपण पाहतोय तर बसेस मध्ये कुठे जाणार? कुठे जात?
आम्ही सातारला जाणार आहे.
बर.
आम्हाला एक ताप होतं एस टी बंद असल्यामुळे जरा कुठं कुठं चालू आहे काय.
हा, किती वेळ झालं वाट पाहताय बसेसची?
तास दोन तास झाले गाड्या बघतोय, गाडीत काही येत नाही.
हा, बर.
म्हणजे आमचा संताप म्हणजे कसं आहे की एस टी चालू झाली पाहिजे.
हम्म
त्यांच्या मागण्या त्यांनी मान्य करा, पण आमच्या प्रवाशींच्या कशाला त्या अपघात नको आम्हाला.
हम्म. आता प्रवासामध्ये महामंडळाचा बस संप मिटलाय म्हणून सांगितलेलं आहे, बसेस सगळ्या सुरळीत आहेत असं सांगतात सगळीकडे.
हो, पण तरी पण मग इथं अपदा होते ना आमची.
हम्म.
आणि गर्दी असते जास्त गाडी. जर महामंडळात माणसं बसली तर साठ पन्नासच्या वर नाही तुडुंब भरली जाते गाडी, त्यामुळे आम्हाला त्रास होतोय भरपूर.
कुठं कुठं जाणार आहे ते? कराडला. बर, दोन तास झालं.
एस टी नाही दोन तास.
मग आता कसा प्रवास पुढचा कसा करायचा?
काही काही एस टी चालू झाली पाहिजे, सरकारने लक्ष घालून. गोरगरिबाला त्रास होतो या आणि त्या पगार ड्रायव्हरांना वाढवून दिला पाहिजे काय असेल ते.
हम्म. नाही, त्यांच्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत, काही संपावर आलेले आहेत, काही अजून संपावर यायचे आहेत, पण अजून प्रवास सुरळीत नाही. त्याबद्दल
ठोस निर्णय झाला नसल्यामुळे त्यांनी सब मिटवलेला नाही.
बर.
सब मिटला पाहिजे. ठोस निर्णय झाल्यास सर्व काम कामगार येणार कामावर हजर होणार आणि गोरगरिबाला त्रास होणार नाही. आमची इच्छा आहे सरकारनं निर्णय व्हावं आणि त्यांना ठोस काहीतरी आश्वासन देऊन त्यांचं काम व्यवस्थित केलं तर आम्हाला एसटीतनं प्रवास करता येईल.
एकंदरच अजून आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात बस स्थानकावर जी गर्दी आहे त्या गर्दीसाठी काय कुठे जाणार आहे?
गावाकडे जावं म्हणतोय, काय दोन तास झाले एसटी नाही, काय सांगायचं, काय वाट बघतो, दोन तास झालं गाडी लागत नाही.
बर,
काय बघा साहेब, तारखेला गाडी आली, गाडी गाडी की पुढे जातो, गाडी बोर्ड बघतोय, नेतोय माघारी, गाडीच येत नाही. काय झालं काय
आता संप जर मिटलाय म्हणतात, संप मिटलाय.
भेटलाय आता ड्रायव्हर लोकांना पगार वगैरे वाढवले, गाडी नाही तर काय झाले काय कळत नाही.
एकंदरच आपण आता सध्या बस स्थानकावर पाहतोय की मोठ्या प्रमाणात या बस स्थानकावर गर्दी आहे. आणखी आपण काही महिला आहेत, जो वृद्ध आहेत, त्यांच्याशी विचार. आजी कुठं जाणार आहे? कुठं जाणार आहे?
आणि सांगली.
सांगलीला. किती झालं वाट बघताय? किती वेळ झालं वाट बघताय?
थोडा थोडा
हा, तरीच की आता पण बस मिळाली नाही का? नाही, एसटीचा संप मिटलाय. किती झालं? कोण कोण आलंय? दोघ जण आलाय होय. एकंदरीत आपण पाहतोय की या जे महिला भाविक आहेत या इथं एसटी साठी वाट पाहतात. आजी कुठे जाणार आहे? कुठे जाणार आहे? बर, किती वेळ झालं वाट बघताय बसची? होय. अजूनही काही मोठ्या प्रमाणात आपल्या बरोबर जे बस प्रवास करण्यासाठी भाविक आहेत किंवा बस प्रवासी आहेत जे बसची वाट पाहतात. एकंदरच आपण पाहतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात pandharpur चं बस स्थानक हे खूप मोठं आहे आणि या बस स्थानकावर काही महिला आहेत. कुठून आलाय? बर, बसची किती झालं वाट बघताय? बर, आलाय होय. मिळाली का बस पुण्यावर येताना? व्यवस्थित आला म्हणायचं पुण्यावरून, काय तिथं ही नाही झालं, सगळं व्यवस्थित आहे.
नाही नाही काय नाही.
ठीक आहे. एकंदरच अजून वाट पाहणारे भरपूर लोक आहेत. आजोबा कुठे जाणार आहे? हा, फलटणला.
फलटण.
किती झालं वाट बघताय बसची?
दहा मिनिटं.
बर, मग बस येते का नाही अजून? संप मिटलाय बसचा. होय, मग आता बस येईल म्हणायचं वाट पाहत. ठीक आहे. एकंदरच बघताय. चला दादा, कुठे जाणार आहे? हा आजी कुठे जाणार आहे? किती झालं वाट बघताय? तासभर झालं. मग बस अजून आली नाही का? मग आता काय करायचं? संप मिटलाय बसचा, काय अडचण नाही. एकंदरीत आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात जो pandharpur जो बस स्थानक आहे हे Pandharpur एक मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि या तीर्थक्षेत्रावर मोठ्या प्रमाणात जो भाविक जो संपूर्ण महाराष्ट्रातून येत असतो आणि या ठिकाणी ज्या बसची सेवा जी आहे, संप जरी मिटला असला तर बसच्या सेवा आपण पाहू शकतो की एकदम तुरळक बस आहेत. मोठ्या प्रमाणात भाविक आता सध्या या बस स्थानकावर अडकून पडलेले आहेत. एकंदरीत हा जरी संप मिटला जरी असला तरी बस म्हणावाशा या एस टी स्थानकावर दिसून येत नाही. Pandharpur Arun Babar, news state Maharashtra.